उसके अंदर है, लेंगे बाद में.
बघा, वृक्ष लागवड अभियान, B R Patil यांच्याकडून ही झाडं भेटली.
अशोकाचं झाड पण आहे का हो सर?
त्याला हे अडचण नाही होणार ना इथं? ओके.
बाजूला वाला तुम्हारे.
आला का पुढे? आला का व्यवस्थित? चला, बाजू, बाजू, बाजू. हे जरा, हे जरा. ओके. काम करताना दिसत नाही का? हा? फोटोमध्ये. डाल माती, चल. बहुत अच्छा, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. आज आम्ही शासकीय मुलांचे कनिष्ठ बालगृह ठाणे उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथे आलेलो आहे आणि आज यशस्वी वृक्ष लागवड या बागेमध्ये करण्यात आली आणि खूप सुंदर झाले आणि त्यासाठी ज्या ज्या सरांनी आणि मॅडमनी आम्हाला सहकार्य दिलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. प्रमिला मोहेपे मॅडम, जयश्री शिंदे मॅडम, तसंच संतोष the Khopde sir व उत्तम कोरडे सर यांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि आजची काळाची गरज आहे, वृक्ष लागवड व्हायलाच पाहिजे. त्याशिवाय आपल्या धरती मातेचं संगोपन आणि जे हिरवळ आहे ती जागोजागी होणार नाही. तर आता आपण वळूया प्रमिला मोहेपे मॅडमकडे, त्यांचं मत आपण घेऊया.
नमस्ते. शासकीय मुलांचं बालगृह उल्हासनगर 4 इथे पाटील सर यांनी आम्हाला सहकार्य केलं. यामध्ये शासनाची जी योजना आहे की ज्यामध्ये आपल्याला वृक्षांची लागवड करायची आहे आणि ही लागवड आम्ही करण्यासाठी आम्हाला जे झाडांची उपलब्धता पाहिजे होती ती आम्हाला पाटील सरांनी केली. आणि हे आत्ताच नव्हे तर आम्ही फक्त या वर्षी नाही तर इतर मागच्या 2 वर्षापासून मी इथे आहे तो तेव्हापासून सर दरवर्षी या दिवसांमध्ये, या पावसाच्या दिवसांमध्ये इथे रोपं स्वतः घेऊन येतात आणि आमचे जे वसतिगृहातली मुलं आहेत यांना बरोबर घेऊन आम्ही कर्मचारी सगळे तिथे येऊन सगळे झाडं लावतो आणि आज ती झाडं मोठीही झालेत. यावर्षी हे नवीन उपक्रम या वर्षाचा आणि त्यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं ही झाडांची लागवड करणं. आणि या आपल्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि सांगायला नको, सगळेच सांगतात की आपल्याला ही जी धरती माता आहे ती वृक्षांनी सजवायची आहे आणि हे काम करण्यासाठी आम्हाला पाटील सर खूप मोलाचं सहकार्य करतात. याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
तर धन्यवाद मित्रांनो. आणि माझा एक संकल्प आहे, हे जे गार्डन आहे याला प्रत्येक फुलांनी कसं सजवायचं हा मी संकल्प केला आणि वेळोवेळी मी तशी मदत करेल आणि तसे झाडं उपलब्ध करून देईल. धन्यवाद.
Thank you.